कारण की विषय आजचा फार गंभीर आहे आणि कसं आहे ना, तुम्हाला सोशल मीडिया आहे की फार छोटे छोटे विषय असतात, पण आम्ही दुसरीकडे चाललो आहे लाडूला घेऊन, संध्याकाळ जाणार आहे आणि मला पण दाखवणार आहे. माझा विषय थोडासा गंभीर झाला आहे माझा माझ्यासोबत. तर रात्री ती माझ्या काय चुकून माझ्याकडनं काय झालं, ते माझं कट केलेलं आहे, पण ते जी आणि चालताना वगैरे पण मला त्रास व्हायला लागला. डॉक्टर म्हणले की तुम्ही हे थोडंसं लवकर दाखवायला पाहिजे होतं, हे तुम्ही चुकी केली. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे आठ वाजले आहे आणि आज सकाळी सकाळी मी लवकर उठले आणि सगळ्यात पहिले आंघोळ केली आहे, कारण की विषय आजचा फार गंभीर आहे. आणि कसं आहे ना, तुम्हाला काही गोष्टी जर शेअर केल्या तर तुम्ही बरेचसे मला कमेंटद्वारे मला बरीचशी इन्फॉर्मेशन भेटते की ताई असं नाही असं, की ह्या गोष्टीला मी काय करायला पाहिजे. तर त्यामुळे मी मी ठरवलं होतं की काही विषय मी इथे सांगणार नाही, सोशल मीडिया आहे की फार छोटे छोटे विषय असतात, पण कसं असतं ना, जर तुम्हाला जर सांगितलं तर तुमच्या एवढ्या लोकांचं मला नॉलेज भेटतं. तुम्ही सगळेजण मला सांगतात समजून की ही गोष्ट. आता लाडूला मी हॉस्पिटलला घेऊन गेलते तर बऱ्याचशा मला ताईंनी कमेंट केली आहे की ताई तिला कढी याचं पत्ते असत ना, निंबाचं पानं असतात ना, त्याच्यामध्ये तिला बसव, मग तिला कोणते कोणते काळजी करायची, असे मला बरेचसे कमेंट आलेले आहे. आणि काय होतं ना, कमेंट म कमेंट ना प्रत्येकाची एकसारखी कमेंट आल्यामुळे ना काय होतं ना, एक काहीतरी शिकायला पण भेटतं मला की नाही ही गोष्ट आपण केली पाहिजे. तर मी तिला मग ते पानं आणले, त्यात तिला बसवलं तिला म्हणजे. आणि बऱ्याचशा ताई मला काय बोलल्या की ते कोरडं ठेवायचे, त्याला क्रीम वगैरे नाही लावायचे, त्याला पावडर वगैरे लाव, ते स्वच्छ ठेव. तर ते सगळं मी काही लाडूला केलं, पण लाडूला अजिबात त्याचा काही फरकच पडलेला नाही आहे. त्या डॉक्टरांचा पण लाडूला काही फरक नाही पडला. तर आता आम्ही दुसरीकडे चाललो आहे लाडूला घेऊन, संध्याकाळ जाणार आहे आणि मला पण दाखवणार आहे. माझा विषय थोडासा गंभीर झाला आहे माझा माझ्यासोबत. तर क्या बेटा हो, क्या हुआ क्या हुआ? ॲक्च्युली काय झालं ना, आता आम्ही चाललो दुसऱ्या हॉस्पिटलला. हे बघा, लाडूला ना फार इचिंग होती, परेशान झाली माझी मुलगी खूप पूर्ण. हे बघा, आणि मी आता पावडर लावली, स्वच्छ आंघोळ घातली, हे बघा. आणि क्या बाळा, आप खुजली नहीं कीजिए, ठीक है, हम जाएंगे दूसरे हॉस्पिटल जाएंगे बेटा, खुजली नहीं कीजिए बेटा. तिला इतकी स्वच्छ आंघोळ घातली मी, सर साबण एकदम साबण लावून लावून डॉक्टरने तिला वेगळा साबण दिला आहे, ते सुद्धा केलं तिला कडीपा. तर हे बघा, आत्ता जस्ट मी ना मावशींना पाठवून आहे ना, हे बघा ही लिवो सिट्राझिन गोळी आहे, हे बघा ही ही मी मागवली आहे, तात्पुरतं खाते, कारण की रात्री साडेनऊ साडेनऊला मॅडमने अपॉइंटमेंट दिली आहे रात्रीची. हे बघा, आता तात्पुरतं ही खाते, कारण की खूप त्रास होतोय मला पण.
तिला ना इतकं इचिंग होती ना, तिला परेशान झाली ती खूप. पायांना जास्त होते, कमरेच्या खालीच आहे फक्त. हो जाईन बाळा, ठीक होऊन जाईन.
मताने काटा.
मच्छर नाही काटा, तिला वाटतं मच्छर काटतं चावतं ते तिला असं वाटतंय.
ऐसी की तैसी ये लो, ये लो मटर.
क्या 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 बोल रही हो?
ऐसी की तैसी मटर, ये लो, मत खाओ मत खाओ.
<laughs> ती म्हणती मच्छर मला चावते ना, तेरी ऐसी की तैसी मार खाओ. मारते ती मच्छरला, बघितलं का? मेले मेले सगळे मच्छर मेले बेटा, सगळे मच्छर मेले. बिचारी मच्छरला भगवतीये, पळवती मच्छरला. गेले सगळे मच्छर तुला घाबरून गेले बेटा, सगळे गेले पळून. भगा दिया ना आपने सब मच्छर को.
हाँ.
हाँ, वेरी गुड.
अरे पीछे मत, अरे अरे पीछे,
फिर से आया, फिर से आया. तिला खा खाजव आली का म्हणती मच्छर चावला.
अरे पीछे आया मटर मम्मा.
फिर से आया.
हाँ.
ओ.
तेरी ऐसी की तैसी, तेरी ऐसी की तैसी. रुको रुको, मैं आपको पैसे मारती हूँ मटर. ये लो, मैं ताला करती हूँ पैट.
बॅट चालू करून बॅटला मारतीये. आपण नाही का बॅटने मच्छर मारतो, ऑन करतीन मारतीये. लाडू आता मच्छर मारन तिला आता ते ला मार मच्छर धर. असं असं कर एकदा, तिथे समाधान होऊन जाईल.
तेरी तेरी ऐसी की तैसी मटर के के मैं
तेरी ऐसी की तैसी.
पत्थर आपको पैसे मारती हूँ मैं.
हाँ मार. हाँ, अरे बाप रे, सब मर गया, सब डर गया, सब डर गया, सब मर गया बेटा,
जाओ,
चला गया बेटा मच्छर. किती ग बिचारीला त्रास होतोय ना तिला, म्हणून ती अशी करतीये. पोटाला पण आलंय, पायाला पण, ते वरती वाढतच चाललंय. हा अग बाया, अग बाया. <laughs> झटका बघितला का कोणी? झटका बघितला? झटके बघा लाडूचे. तर थोडासा डाळ, थोडंसं भात वगैरे खाल्ला आहे आणि सगळ्यात पहिले मी गोळी घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
आपको मैं खिला रही हूँ, मैं खिलाऊंगी.
नाही बेटा, आप नाही खिलाओ. हां,
ऐसी करती तुम पानी पिया.
ती म्हणते तू गोळी खा, मी तुला पाणी पाजते. ठीक आहे,
नहीं नहीं, मैं सिखाती हूँ, मैं सिखाती हूँ.
जल्दी जल्दी. अगं पाणी पाज ना.
नहीं, मैं सिखाती नहीं, मैं सिखाती हूँ आपको, मैं सिखाती हूँ.
अगं थांब ना, गोळी घेतली. अच्छा तसं करायचंय, थांब थांब, पहिले दोन मिनिटं मला पाणी पिऊ दे.
<laughs>
हम्म. हम्म. <laughs>
दी दी दी.
हम्म. आता बस, आता बस, आता बस. गाल दुखले माझे, सरक.
तुमने मैं थक्का तुमने मैं थक्का क्यों दिया?
आता नाही, आता नाही. हम्म.
मेरे मम्मी मेरे मम्मी दवा डाला है, दवा दवा डाली है.
हो गया, दवा खा लिया. तिला ना गा तोंडात मारत तिला, नाही ते पाणी बाहेर पडलं का तिला मजा वाटती.
मम्मी, आंख में दवा डाला है.
हम्म.
मैं आंख में दवा डाले है मेरे, मैं आंख में दवा डाला है.
क्या?
आंख में दवा डाला है.
इधर आ. नहीं समझ में आ रहा है, क्या बोल रही हो?
आंख में दवा डाला है, दवा.
आंख में दवा डालना है आपके?
नहीं, दवा डाला है.
हाँ, तो डाला है, ठीक आहे. तर हे बघा, लाडूला हे लिवोसिट्रॅझिन आहे, हे मी लाडूला देत असते, डॉक्टरांनी दिले आहे. तर चला आता हिला द्यायचं म्हणजे फार कठीण आहे. आत्ताच सुरणा आत्ताच रडायला लागली. नाही येत औषध अजिबात नाही प्यायचं. लाडो, काय आलं?
पापा.
पापा नाही, मम्मी औषध पाजणार तुला आता, चल.
नहीं पापा.
अगं हे ना खूप छान आहे, मँगो आहे याच्यामध्ये, मँगोचा ज्यूस आहे.
नहीं पापा.
आ?
पापा.
पापा को काम है, बार बार पापा पापा नहीं करने का.
नहीं, मैं तो पापा पापा करूंगी.
मम्मी है ना बेटा यहाँ पे?
नहीं मम्मी, नहीं पापा.
हाँ?
मम्मी नहीं पापा.
मम्मी नहीं चाहिए?
नहीं.
क्यों बेटा?
नहीं.
नहीं क्यों?
नहीं.
ऐसे बोलोगी?
हाँ.
बघितलं का, कितीही करा काही उपयोग नाही आहे. लाडो, आपको एक मज़ा मालूम है? देखिए, इसमें पानी पीने से बहुत मज़ा आता है, आपको पता है? लाडो देखिए, मम्मा ने ढकने में पानी पिया, मम्मा ने देखो ना ऐसे ढक्कन में पानी पिया. आप पी के देखो ना ढक्कन में पानी कैसे लगता है. पीला का? <laughs> चला गया, चला गया. अरे ये पानी बहुत टेस्टी था. <laughs> ए पडशील पडशील पडशील. <laughs> माझी आयडिया बघितली का? काय झालं बाळा, काय आलं? अगं हे पाणी कस पाणी मँगोचं पाणी होतं, मँगो. याच्यामध्ये फ्रुटी होती, फ्रुटी. <laughs> बरं चल चल, ओरिजिनल पाणी पी, चल ये. अ बघ आता ओरिजिनल खरं खरं पाणी देऊ का तुला? आप आपके हाथ से पिया. वाह, अब पी लीजिए पूरा, जल्दी से पी. स्ट्रॉ नहीं पीती है.
चला बघितलं कसलं भारी औषध पाजले मी तिला. कसं झालंय ना, माझ्याबद्दलचा विषय थोडासा ना गंभीर झाला आहे आणि पाच सहा दिवस झाले मी ना काय केलं याच्याकडे लक्षात दिलं नाही या गोष्टीकडं. मला असं वाटलं की होईल होईल नाही का, माणसाला एक असतं ना की नाही उगाच हॉस्पिटल जायचं, पैसे घालवायचे. आणि इथं कसं ना डॉक्टरांना भेटायचं म्हणजे पाचशे रुपये डॉक्टरांची फी आहे आणि गोळ्या हजार दीड हजाराच्या गोळ्या वगैरे औषधं वगैरे म्हणजे दोन हजार रुपये तुम्हाला कंप्लीट डॉक्टरांना भेटायला लागतात. आणि संगमनेरला कसं आहे ना पन्नास रुपये फक्त आमच्या डॉक्टरांची फीज आहे आणि काय शंभर दीडशेच्या गोळ्या देईन, म्हणजे किती अंतर आहे तुम्ही विचार करा. इथं डायरेक्ट पाचशेची नोट फक्त तपासायची, पाचशे नाही आता तर सहाशे केले, हा आता सहाशे रुपये आहे, सहाशे रुपये फक्त डॉक्टरांशी भेटायचे. त्यामुळे ना मी म्हटलं जाऊ दे आज होईल ते होईल, असं करता करता आज म्हणजे मिस्टर मला इतके वरडायला लागले ना की तू ही फार मोठी चुकी केली, ही तुला आधीच जायला पाहिजे होतं तू हॉस्पिटलला. तर चला मी बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करते. बघा ना डॉक्टरचा फोन आला आहे आणि हिला झोप लागली बेटीला माझ्या. बाबू ए लाडो बाळा चल ना डॉक्टर आली, चल आपल्याला जायचं हॉस्पिटलला, चल लाडो ए लाडो उठो ना बेटा,
मैंने काम बोला.
मजाक उडाया लाडो ए लाडो अगं जायचे चल ना हॉस्पिटलला, डॉक्टर आ गए. लाडो पप्पा ऑफिस जा रहे, बाय आप जा रहे ऑफिस, जाओ जाओ ऑफिस जाओ लाडो पप्पा जा रहे. <laughs> नाही नाही खरंच लय झोप येते का पोरगी. डॉक्टर आले, फोन आला, ए लाडो ए बेटा ए पप्पा ऑफिस जा रे, पप्पा ऑफिस जा रे, पप्पा बाय बाय, पप्पा बाय, पप्पा जा रे ऑफिस. लाडो लाडो उठायलाच तयार नाही. हे बघा लाडूला स्ट्रॉलरमध्ये घेऊन चालले. तर आता आलो आहे आम्ही हॉस्पिटलला. मॅडम एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये येते मॅडम. इथे लाडो बसली आहे पप्पाजवळ. लाडो मम्माकडे येते का? नाही, ठीक आहे बस. आवाज नहीं देना बाबू, डॉगू डेंजर होता है, डॉगू कभी भी काट लेता है, पता है आपको.
देगा.
दवा ले रे बेटा. तर डॉक्टरांनी चेक केलं आहे आणि लाडूचे पप्पा मेडिसिन घेत आहे. आम्ही थांबलो आहे बाहेर. तर आता मी आले आहे हॉस्पिटलमधून. तर डॉक्टरांनी मला एक क्रीम दिली आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की पूर्ण डेटॉल वगैरे लावून स्वच्छ करायचं, त्याच्यानंतर ती क्रीम तिथे तिथे लावायची. मला ना काय झालं आहे ना, मला म्हणजे लाडूचं लाडू झालं ना तसंच माझ्या कमरेच्या खाली झालं आहे इन्फेक्शन. आणि नेमकी मला काय प्रॉब्लेम झाला आहे, मला जिथं सिझेरियन झालं आहे ना, म्हणजे लाडूच्या टायमिंगला माझे तीन सिझेरियन झालेले आहे.
साहिल, विराज आणि माझी मुलगी, मला तीन सीझर झाले आहे माझे. तर ते दोन सीझर होते ना ते वेगळे आहे आणि हे तिसरं सीझर वेगळ्या जागी माझं कट केलेलं आहे. पण ते जे लाडूच्या टायमाला आत्ता जस्ट झालेलं सीझर आहे ना, त्याच्यावर काय झालं आहे, मला त्याच्यावर रिॲक्शन झालं. म्हणजे हे जे लाडूला झालं ना ते माझ्या कमरेच्या खाली झाल्यामुळं ते काय झालं, ते सिझरच्या लायनिंगवर झाल्यामुळं ते काय झालं, मला ना दोन तीन दिवसापासून इचिंग होत होती आणि मग नेमकी काय झालं, मी झोपेमध्ये ते खाजवलं गेलं माझ्याकडनं झोपेत रात्रीचं, आणि ते झालं जास्त. मला ना फार त्रास होतो आहे, असे आग होती आणि चालताना वगैरे पण मला त्रास व्हायला लागला. त्याच्यामुळं मग ते मला ओरडायला लागले. डॉक्टर म्हणले की तुम्ही हे थोडंसं लवकर दाखवायला पाहिजे होतं, हे तुम्ही चुकी केली म्हणले घरात बसून, कारण की तुमचं ऑपरेशन आहे, उद्या ऑपरेशनच्या याच्यामध्ये जर इन्फेक्शन काही पसरलं काही झालं तर तुम्हाला फार मोठा प्रॉब्लेम होईल. आता मला ना इतकं मोठं टेन्शन झालं ना मला ह्या गोष्टीचं, तर आता बघूया काय होतं काय नाही. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. आणि काही जरी तुम्हाला थोडं जरी वाटलं ना की नाही ताई ह्याला हे औषध आहे किंवा तू असं कर, तर प्लीज मला कमेंट करून सांगा. चला मग बाय बाय.